ही जे भ्रष्ट मार्गानं सगळी संपत्ती असेल काही त्यांचे काय म्हणतात हां संपत्ती असेल तर ते त्यांचं सी आय डीनं त्यांचं काम केलेलं आहे तो तपासाचा भाग आहे त्यांच्या नियमामध्ये त्या काही गोष्टी बसतात ते ते करत आहेत पण त्याला लवकरात लवकर अटक करा बाहेर मोकाट जिथं आहे तिथून त्याच्या मुसक्या आवळा त्याला इथं न्यायालयात सादर करा पोलीस स्टेशनमध्ये आणा आणि पुढील कारवाई करून त्याला लवकरात लवकर फाशी द्या अशी आमची मागणी तुमची काय वाटलं त्याच्यामध्ये आम्हाला काही गोष्ट कमी का जास्त वाटली तर आम्ही स्वतःहून पण सीआयडी ऑफिसरकडे जातो आणि उद्या प्रामुख्यानं गावकर यांची एक मिटिंग आहे त्या मिटिंगमध्ये ज्या काही अडचणी आहेत जे काही उणीव आहेत यावर सविस्तर चर्चा होईल आणि त्या मागणी आम्ही संबंधित अधिकाऱ्यांच्या पुढं मांडू सदुसष्ट दिवस होत घटनेला मात्र तरी देखील कसं तपास यंत्रणा तपास करते समाधानी आहात या आपलं समाधान कुटुंबियाचं समाजाचं गावाचं एकाच गोष्टीनं होणार आहे ज्यावेळेस हे सगळे आरोपी फासावर लटक म्हणजे लटकतील मग आता जे तपास चालू आहेत तो तपास योग्य दिशेनं चालावा निष्पक्षपातीपणे चालावा म्हणून आम्ही वेळोवेळी विनंती करत आहेत वेळोवेळी मागणी करत आहेत तर यावर माझं मत आहे की ह्या तपासाच्या भागातून जे काय पुढे येणार आहे त्यावर आपण प्रतिक्रिया वेळोवेळी देऊ पण आज आम्ही जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेला एकच मागणी करतो की लवकरात लवकर आरोपीला पकडून आम्हाला न्याय कमाऊ गायज हरी आम अरे सुन ना एक ब्रेक लिताय ले गाईज आम डॅलिंग यू hmm. तुम्ही नको सहीचं ड्रेकिंग नाही आता बट दॅट्स ओके यू कॅन लर्न रोज का ढक्कन देना hmm. रेडवाला आहे सहीवाला देना मी ढक्कन i need to save pani pina monington oxyrich proudly indian